काय राहिलं नाही आहे. आता जसे जसं निवडणुका लागत आहेत, प्रत्येकजण परतीच्या मार्गाला लागलंय. अजून विधानसभा यायची बाकी आहे, इथं फक्त लोकसभेचीच तयारी चालली आहे. विधानसभेला बरीचशी लोकं स्वगृही परततील. शेवटी बघा, पक्ष आणि पक्षाची विचारधारा जिथे असते ना तिथेच लोकही मतदान करतात, कारण इथे मतदार लोक ही सगळी पक्षाच्या बाजूने आहेत, त्याच्यामुळे काहीही होऊ शकतं. तुम्हाला वेट अँड वॉच करावं लागेल.
भाई, खड़से साहब ने बोला है कि वो खुद भी और आप भी चुनाव लोकसभा का नहीं लड़ेंगी, क्योंकि उनकी तबीयत ठीक नहीं है और आप विधानसभा की तैयारी आपकी कर रही है। तो फिर भी क्या आपने कहा कि पार्टी निर्णय लेगी, अगर पार्टी आपको फिर भी जबरदस्ती से उतार दे तो आप लड़ेगी क्या चुनाव?
कोई किसी को ज़बरदस्ती नहीं करता है, पर मैंने ये भी पहले भी बोला है कि जयंत पाटिल साहब थोड़े टाइम के बाद आने वाले हैं ना, आप उनसे पूछ लो ना.
नहीं, आपकी इच्छा है कि नहीं?
मैं जवाब देने से अच्छा
थोड़ा सस्पेंस है।
तो सस्पेंस नहीं रखेंगे तो आप बाइट कैसे दिखाएंगे?
मैंने खड़से साहब ने तो बोला ना, आप नहीं लड़ेंगे।
खड़से साहब ने बोल दिया ना, इसीलिए।
कि कोई खड़से फैमिली से कोई नहीं लड़ेगा रेवा।
मैं ऑफिशियल जयंत पाटिल साहब बात करेंगे यही बोल रही हूँ, क्योंकि प्रांत अध्यक्ष जब बात करेंगे तो वो ऑफिशियल होता है.
आचारसंहिता उद्या जाहीर होते, लोकसभेच्या निवडणुका जाहीर होत आहेत. महाविकास आघाडी कशा पद्धतीने महाविकास आघाडीची या निवडणुकीमध्ये आपल्याला कामाची परिस्थिती किंवा जागांची स्थिती पाहायला मिळेल?
सॉरी, काय म्हणतोय? उद्या हां
महाविकास आघाडी उद्या निवडणूक आयोग आचारसंहिता जाहीर करते, काही दिवसात आता निवडणुका होतील. महाविकास आघाडीची कशा पद्धतीची या ठिकाणी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळेल? किती जागा आपण जिंकून येऊ?
तयारी आहे.
जिंकून येऊ याचा आम्हाला पूर्ण महाविकास आघाडीचे आमचे प्रत्येक कॅन्डिडेट निवडून येईल हा आम्हाला विश्वास आहे. कारण मी जिथे जिथे सभेसाठी जातोय, तुम्ही 2 दिवस आधीच्याही प्रत्येक, आता जर तुम्ही सोशल मीडियाही बघितलं असेल तर जिथे जिथे आदरणीय पवार साहेबांची सभा झाली, जिथे उद्धव ठाकरे साहेबांची सभा झाली, या प्रत्येक ठिकाणी आता राहुल गांधी साहेबांची परवा चांदवडलाही तिकडे सभा झाल्यात, प्रत्येक सभेला लोकांची गर्दी साठी तिथे जे ग्राउंड घेतलेलं आहे ते कमी पडत आहे अशी परिस्थिती आहे. मतदार राजे हे महाविकास आघाडीसोबत आहेत आणि आमच्या प्रत्येक जागा निवडून येणार हा आम्हाला प्रत्येकाला विश्वास आहे.
काही उत्तर महाराष्ट्रात 8 लोकसभेपैकी महायुतीकडनं 6 उमेदवारांची घोषणा केलेली आहे. महाविकास आघाडीकडनं अजून कुठलीही घोषणा झालेली नाही.
वेळ आहे किंवा अजून वेळ आहे, अजून काय उद्याच निवडणूक नाही आहे. आमच्याकडे लोकसभेला उमेदवारी मागणाऱ्यांची संख्या जास्त आहे, त्याच्यामुळे कुठल्या चांगला पर्याय आम्ही द्यावा ह्याच्यामध्ये आम्ही वेळ घेतोय. कदाचित त्यांच्याकडे सिंगल पर्याय असावे म्हणून त्यांनी पटापट जाहीर केले आहेत, आमच्याकडे भरपूर पर्याय आहेत.